श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, आज 15 नोव्हेंबर 2024 मिथुन राशीच्या व्यक्तींना बहुयामी किंवा संवादकुशल असण्याची ओळख आहे. तुम्ही एकाच वेळी अनेक कामे सांभाळण्याची क्षमता ठेवता, पण कधीकधी यामुळे गोंधळ निर्माण होतो. उदाहरणार्थ, आजचा दिवस तुम्ही तुमच्या कामाच्या विविध जबाबदाऱ्या सांभाळण्यात व्यस्त घालवाल. तुम्ही एकाच वेळी अनेक काम पूर्ण करण्याचा प्रयत्न कराल, पण यातून काही गोष्टींची पूर्तता होताना दिसणार नाही. परिणामी तुम्हाला तणाव येऊ शकतो आणि कामात चुका होण्याची शक्यता आहे. तुमच्या तात्पुरत्या गोंधळावर मात करण्यासाठी तुम्हाला योग्य नियोजनाची आवश्यकता आहे. प्रत्येक कामासाठी वेळ ठरवा आणि एका वेळी एकच गोष्ट पूर्ण करण्यावर लक्ष केंद्रित करा. हे तुम्हाला चांगले परिणाम मिळवून देतील आणि तुमच्या कार्यक्षमतेत वाढ होईल. व्यक्तिगत नात्यांमध्येही आजचा दिवस संवादावर केंद्रित आहे. कुटुंबातील किंवा मित्रांसोबत काही गैरसमज देखील होऊ शकतात. तुम्ही एखादं बोलण्याच्या नादात चुकीचा अर्थ काढून वाद निर्माण करू शकता. आज तुमच्यासाठी उपाय असा आहे की तुम्ही कामाचे प्राधान्यक्रम निश्चित करा आणि बहुकामीपणावर नियंत्रण ठेवा. तसेच संवाद साधताना धीर धरा आणि समोरच्याचे शब्द नीट समजून घ्या. उगाच गैरसमज टाळा. हे उपाय तुमचं कामकाज सुधारतील आणि नातेसंबंध अधिक सशक्त करतील. तर मित्रांनो, हे होतं आजचे मिथुन राशीच्या जातकांचे राशी भविष्य. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये आवर्जून कळवा. तूर्तास धन्यवाद.